CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपितांविरुद्ध नवीन कायदा भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील संघटित भिवापूर पोलिसांची कारवाई. पोलीस स्टेशन भिवापूर दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भिवापूर पोलीस रात्रगस्त करीत असताना पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की भिवापूरकडून उमरेडच्या दिशेने बोलेरो पिकअप एम एच सत्तावीस बी एक्स अडुसष्ट पंचेचाळीस ही पाठीमागून लाकडी पाट्या लावून संशयितरित्या जात आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी वाहन शोधण्याकामी पेट्रोलिंग केली असता संशयित बोलेरो पिकअप हे वाहन भिवापूरकडून उमरेडच्या दिशेने भरधाव वेगाने जाताना दिसले. सदर वाहनाचा पाठलाग केला असता एक लाल रंगाची हुंडाई I वीस गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए टी पंचेचाळीस अकरा ही पोलीस वाहनाच्या मागे पुढे असून पोलिसांना बोलेरो पिकअप वाहनाला ओव्हरटेक करू देत नव्हती, तसेच त्यांना पळून जाण्यास मदत करत होते. पोलिसांनी बोलेरो पिकअप गाडीला ओव्हरटेक करून मरुपार गावाचे जवळ बोलेरो पिकअप एम एच सत्तावीस बी एक्स अडुसष्ट पंचेचाळीस हे वाहन थांबवले असता चालक व साथीदार वाहन सोडून पळून गेले. वाहनाची पाहणी केली असता त्यामध्ये तेरा गोवंश जनावरे बांधून निर्दयतेने कोंबून चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहतूक करताना मिळून आले. शासकीय वाहनास अडथळा निर्माण करणारी हुंडाई I वीस गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए टी पंचेचाळीस अकरा ही गाडी पोलिसांनी थांबवून त्यातील चालक व त्याचा साथीदार यांना नाव पत्ता विचारला असता चालक आरोपी क्रमांक एक अजय धनराज चौधरी वय सत्तावीस वर्ष राहणार नागतरोली तालुका भिवापूर व त्याचा साथीदार आरोपी क्रमांक दोन श्रीकांत यादवराव चौधरी वय पंचवीस वर्ष राहणार नागतरोली तालुका भिवापूर अशी माहिती प्राप्त झाली. आरोपी क्रमांक एक याला बोलेरो पिकअप या गाडीचा चालक, साथीदार आणि वाहन मालकाचे नाव पत्ता विचारले असता आरोपी क्रमांक तीन अक्षय राजू वाघमारे राहणार दिघोरा तालुका भिवापूर आणि त्याचा साथीदार आरोपी क्रमांक चार शुभम तुकाराम चौधरी राहणार दिघोरा तालुका भिवापूर आणि बोलेरो पिकअप वाहन क्रमांक पाच नामे आदित्य मोरेश्वर खापर्डे राहणार शुकवाई वा वार्ड पवनी जिल्हा भंडारा अशी माहिती प्राप्त झालेली आहे. नमूद आरोपितांनी संगनमत करून तेरा गोवंश जनावरे बांधून निर्दयतेने कोंबून चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहतूक करताना मिळून आले. पोलिसांनी पंचासमक्ष एक बोलेरो पिकअप एम एच सत्तावीस बी एक्स अडुसष्ट पंचेचाळीस किंमत चार लाख पन्नास हजार रुपये व तेरा गोवंश जनावरे किंमत एक लाख शहात्तर हजार रुपये आणि हुंडाई I वीस गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस ए टी चार हजार पाचशे अकरा किमतीची सहा लाख रुपये एकूण किंमत बारा लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरोपी अक्षय राज वाघमारे वय अठ्ठावीस वर्ष आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरोपी क्रमांक एक अक्षय राजू वाघमारे, त्याचबरोबर सचिन धनराज वैद्य, शुभम तुकाराम चौधरी या तिन्ही आरोपितांना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत सदर गुन्ह्यात नमूद सहा आरोपितांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात अजून आरोपितांबाबत सहभाग निष्पन्न होण्याची शक्यता असल्याने त्या दिशेने तपास करण्यात येत आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांबाबत सुद्धा सखोल तपास भिवापूर पोलीस करीत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.